नमस्कार, मी Shilpa. News Marathi twenty four by सेवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गणपती विसर्जनानंतरचं वास्तव्य, भक्ती की उपेक्षा. GANPATI BAPPA MORYA हा गजर म्हणजे आनंद, उत्साह, श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक. दहा दिवस घराघरात उत्साहाची धामधूम, भक्तिभावाचा ओलावा आणि समाजात ऐक्याची वीण. पण या आनंदानंतर जेव्हा विसर्जनाची वेळ येते तेव्हा डोळ्यासमोर उभं राहतं ते एक हृदय पिळवटून टाकणारं दृश्य. गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा काळ म्हणजे उत्साह, भक्ती आणि आस्था. पण याच उत्साहानंतर जी हृदयद्रावक दृश्य आपल्या डोळ्यासमोर येतात ती पाहून आपल्याला थोडं थांबून विचार करावासा वाटतोय. आज आपण एका गंभीर आणि हृदयद्रावक वास्तव्यावर बोलणार आहोत. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात आपण दरवर्षी बाप्पाचं स्वागत करतो. घराघरात आनंद, भक्ती आणि उत्साहाचं वातावरण निर्माण होतंय. दहा दिवस अखंड भजन, पूजन, आरत्या, सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाजातील ऐक्याचं एक आगळं दर्शन घडतंय. बाप्पा तू येशील घरोघरी, आनंद साजरा करू दरबारी, पण विसर्जनानंतर ही अवस्था तुझी, आपण भक्त म्हणवावे की स्वार्थी खरी. पण हा उत्सव संपल्यानंतर जे दृश्य आपल्या डोळ्यासमोर येतं ते मनाला हेलावून टाकणारं असतं. रस्त्याच्या कडेला, नाल्यात, तलावाच्या काठावर किंवा समुद्राच्या किनाऱ्यावर विसर्जनानंतर मूर्तीचे हात तुटलेले, पाय मोडलेले, डोके बाजूला वळलेले अशा अवस्थेत गणपती बाप्पा आपल्याला दिसतात. ज्याला आपण विघ्नहर्ता म्हणून आपल्या घरी आणतो त्याचे असं हाल झालेलं आपण कसं सहन करतो? किती लाजीरवाणी गोष्ट आहे, नाही का? दहा दिवस पूजन आरती गाऊ, पुढाऱ्यासारख्या मिरवणुका काढू, पण शेवटी तुटलेल्या मूर्तीकडे पाहून आपल्या श्रद्धेला प्रश्न का नाही विचारू? लोकमान्य टिळकांनी या उत्सवाला सार्वजनिक रूप दिलं, ज्यामुळे हा उत्सव केवळ घरगुती न राहता मोठ्या प्रमाणावर साजरा करून जो लोकांमध्ये एकता, सामुदायिक भावना आणि एकोपा वाढवतो. पण आज उत्सवाचं स्वरूप बदललेलं. मूर्तीची भव्यत्व, डीजेची कर्णकर्कशता, मिरवणुकीतील दिमाख यातून खरा हेतू कुठेतरी हरवला. परंतु आज परिस्थिती अशी आहे की दहा दिवस भक्ती, पण त्यानंतर बाप्पाच्या मूर्तीची उपेक्षा. हा आपल्या बाप्पाचा सन्मान आहे की अपमान हेच कळत नाही. त्यात भर म्हणून प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या, रासायनिक रंग, पाण्याचं प्रदूषण, पर्यावरणाचा ऱ्हास, मासेमारीवर परिणाम. मग आपण भक्त म्हणायचंय की निसर्गाचे शत्रू? दहा दिवस निष्ठेने पूजा आरतीचा निनाद भरून घरा, पण विसर्जनानंतरची उपेक्षा ही भक्ती की श्रद्धेचा अपमान खरा?
ही कुठली भक्ती? सर्वांच्या लाडक्या सुखकर्ता विघ्नहर्त्या लाडक्या बाप्पांच्या स्वागतासाठी पंधरा वीस दिवसापूर्वी संपूर्ण शहरात घराघरात लगबग सुरू असते आणि घराघरात तर चैतन्य घेऊन आलेल्या या बाप्पाची आराधना करताना दहा दिवस कधी संपतात हे कळतच नाही. पण लाडक्या बाप्पाच्या विसर्जनानंतर मूर्त्या आपल्याला बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या बाजूने किंवा नदीकाठावर ढिगाऱ्यावर सापडतात. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या पाण्यातनं विरघळतात, निसर्गालाच हानी पोहोचवतात, पर्यावरणाचा ऱ्हास होतो, जलस्रोत प्रदूषित होतात. मग तेव्हा कुठे जाते ही आस्था, ही भक्ती? हे दृश्य पाहून प्रश्न पडतो, आपण भक्त आहोत का फक्त परंपरेच्या नावाखाली स्वार्थी वागत आहोत? आणि मग सांगावंसं वाटतंय, बाप्पा म्हणजे निसर्गाचा गंध, बाप्पा म्हणजे श्रद्धेचा छंद. पर्यावरणाची राखण करूनच जपूया त्यांचा सन्मान आणि त्यांचा आनंद. प्रश्न फक्त श्रद्धेचा नाही तर संस्कृतीचा आहे. मूर्ती हे केवळ मातीचा आकार नाही, ती आपल्या भावनेचं, आपल्या संस्कृतीचं, आपल्या भक्तीचं जिवंत प्रतीक आहे. आणि त्याची अशी विटंबना झाली तर आपण स्वतःलाच फसवत नाही का? आणि म्हणून सांगावंसं वाटतंय, बाप्पा म्हणजे निसर्गाचा सोहळा, बाप्पा म्हणजे नात्याचा गंध. मग विसर्जनानंतर त्याची राख रांगोळी कशासाठी? हा अंधश्रद्धेचा छंद. गणपती बाप्पा म्हणजे फक्त दहा दिवसाचा पाहुणा नाही, तर तो आपल्यातलाच विवेकाचा आरसा आहे. भक्ती म्हणजे फक्त मिरवणुका, डीजे किंवा भव्य मूर्ती नव्हे. भक्ती म्हणजे संस्कृतीचा सन्मान, पर्यावरणाची काळजी आणि देवाला श्रद्धा अर्पण करणे. श्रद्धा खरी असेल तर ती हृदयात असेल, मूर्तीच्या तुकड्यात नव्हे. भक्ती खरी असेल तर ती संवेदनशीलतेत असेल, दिखाव्यात नव्हे. मला सर्व भक्तगणांना प्रश्न विचारायचा आहे, बाप्पाच्या आगमनापूर्वी किती उत्साह, श्रद्धा आणि भक्ती असते? फक्त दहा दिवस अखंड भजन, पूजन, आरत्या, सांस्कृतिक कार्यक्रम हे सर्व करतात. मग विसर्जनानंतर विसर्जनानंतर बाप्पाची अशी अवस्था पाहून तुमचं मन खरोखर शांत राहतं का? खरी भक्ती म्हणजे काय? भव्य मूर्ती की पर्यावरणाची काळजी घेणारी संवेदनशीलता? यावर विचार करा आणि पुढच्या वर्षीचा गणेशोत्सव जागरूकतेचा, संवेदनशीलतेचा आणि खऱ्या भक्तीचा होऊ द्या. या विशेष कार्यक्रमातून आपल्याला एकच संदेश द्यायचा आहे, गणपती बाप्पा आणा, पण विसर्जन हे श्रद्धेने आणि संवेदनशीलतेने करा. पर्यावरण वाचवा, संस्कृती जपा आणि बाप्पाला खऱ्या अर्थाने आदर द्या. आणि मगच पुढच्या वर्षी येण्याचं आग्रहाचं आमंत्रण द्या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.